नमस्कार. माजी मंत्री रावसाहेब दानवे जालना लोकसभा मतदारसंघाचे अतिशय आत्मविश्वास नडला आणि इथं कार्यक्रम घडला. महत्त्वाचे गेम चेंजर मतदारसंघ, या मतदारसंघाने दानवेचा पत्ता कट केलेला आहे. तिथे पाचवी टर्म कंप्लीट झाली, आता सहाव्या टर्मला पूर्णपणे 100% आत्मविश्वासाने लोकसभेचं मैदान मारणार, आपणच या ठिकाणी खासदार निवडून येणार, दुसरा पर्याय नाही, हा मनात अहंभाव आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भात बोललेलं त्यांचं विधान. इतर अनेक कारणामुळे दानवे यांचा पराभव झालेला आहे. आता पराभव होण्यासाठी कुठले मतदारसंघ आहे जे गेम चेंजर ठरलेले आहे, ज्या ठिकाणी साधा एक सामान्य मराठा कार्यकर्ता ते सरपंच 1,95,000 मतं घेतले आणि इथं दानवेचा पराभव झाला. आता कुठले गेम चेंजर मतदारसंघ आहे जालना जिल्ह्यात लोकसभात येणारे मतदारसंघ आणि त्या मतदारसंघामध्ये घडलेला हा गेम चेंज. रावसाहेब दानवे इथं चुकलं गणित. नेमकं गणित कुठल्या ठिकाणी चुकलेलं आहे, कुठं गणित चुकलंय तर ते या ठिकाणी गणित चुकलंय. एकंदरीत पोस्टलचा जर विचार केला, पोस्टल मतदानाचा बघा, तिघामध्ये पोस्टल जे मतदान झालेलं आहे त्यामध्ये जर पाहिलं तर कल्याण काळे एक 2393 पोस्टलचं मतदान आहे, रावसाहेब दानवे 2130 आणि मंगेश साबळे या ठिकाणी एक 595 पोस्टलचं मतदान झालेलं आहे. एकूण मतदान पाहण्यापेक्षा मतदार निहाय, मतदारसंघ निहाय मतदान पाहिलं तर तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी पाहिलं जालना विधानसभा मतदान, ज्या ठिकाणी दानवेची पकड आहे तो जालना विधानसभा मतदारसंघ. कल्याण काळे बघा, कल्याण काळेला त्यांचे अनेक विधान पाहिले की औरंगाबादचं पार्सल आहे, पार्सल पाठवून द्या, हिनवलेले त्यांचे अनेक वाक्य आणि त्या ठिकाणी लोकांना न रुचलेलं. दुसरी गोष्ट, मराठा ओबीसी वाद निर्माण झालेला. बीजेपीचे रावसाहेब दानवे, ठीक आहे, मराठा आरक्षण जरांगे फॅक्टरने रावसाहेब दानवेची वाट लावली का, तर 100% वाट लावली. कल्याण काळे एकूण मतदान जालना विधानसभा मतदान म्हणजे जालना मतदारसंघातलं मतदान जर पाहिलं तर एक 93,756 आणि 10,000ने कमी 83,966. मंगेश साबळे 6,086.
त्यानंतर दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे बदनापूर. हा सुद्धा जालन्यामधलाच मतदारसंघ. इथं कल्याण काळे 1,02,969 मतं मिळालेत आणि रावसाहेब दानवेलाच 89,478, म्हणजे एक 11,000 इथं मतं जास्त कल्याण काळेला मिळाले. त्यानंतर मंगेश साबळेला सुद्धा इथं बदनापूरला 19,956, साधारणतः 20,000पर्यंत मतं मिळालेत. त्यानंतर या ठिकाणचा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ, जिथं दानव्याचा गेम केलाय. दानवेला इथं प्रत्येक वेळेस लीड मिळायची, परंतु इथं सिल्लोड विधानसभाने दानव्याचा गेम केलाय. गेम चेंजर म्हटलं तर हरकत नाही. 1,01,000 मतं कल्याण काळेला मिळालेत. हा या ठिकाणी सिल्लोड मतदारसंघ औरंगाबाद जिल्ह्यामध्ये येतो आणि दानवेला इथं 73,000 मतं पडले. म्हणजे साधारणतः एक 27 ते 30 हजार मतं दानवेला सिल्लोडमध्ये कमी मिळालेत. आणि इथं मंगेश साबळेला सर्वाधिक जर म्हटलं तर बघा 41,343 एवढं मतं मिळालेले आहे सिल्लोड. आणि सिल्लोड हा एक नंबर एक गेम चेंजर दानव्यासाठी मतदारसंघ ठरलेला आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ जर म्हटलं तर तो आहे पैठण मतदारसंघ, जो सुद्धा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये येतो, परंतु जालना लोकसभा मतदारसंघामध्ये. तर कल्याण काळेला इथं मतदान पडलंय 95,000, दानवेला पडलं एक 67,163 आणि मंगेश साबळेला इथं सुद्धा चांगलं मतदान पडलं 39,383. म्हणजे मंगेश साबळेला सुद्धा 39,000 पैठणला मतदान आहे, सिल्लोडला 41,000. या दोन्ही मतदारसंघांनी चांगली साथ दिलेली आहे. भोकरदन मतदारसंघ जो जालना जिल्ह्यामध्ये येतोय, इथे सुद्धा कल्याण काळेने बाजी मारली. 1 लाख मत कल्याण काळेला मिळालेत आणि 99,000 दानवेला. इथे फक्त 1,000चा फरक आहे. इथे किती 1,000चा फरक आहे. म्हणजे सिल्लोड आणि पैठण हे गेम चेंजर मतदारसंघ ठरले. त्याच्यानंतर फुलंब्रीमध्ये सुद्धा, फुलंब्री हा सुद्धा औरंगाबादमधला विधानसभेचा मतदारसंघ आहे. 1,12,720 कल्याण काळेला मतदान आहे, तर 82,864 एवढं कमी त्या ठिकाणी मतदान रावसाहेब दानवे आहे आणि इथं 28,664 मंगेश साबळेला. फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड हे तीन औरंगाबादचे जे तालुके आहेत जे गेम चेंजर ठरलेत.
म्हणजे औरंगाबादमधले जे कुठले तालुके आहेत आणि रावसाहेब दानवेचं विधान की हे औरंगाबादचं पार्सल आहे, कल्याण काळेला प्रत्येक वेळेस म्हटलं याला पार्सल पाठवून द्या, ती एक लोकांमध्ये या तीन मतदारसंघातली भावना. दुसरी गोष्ट, BJP विरुद्ध मतदान झालेलं वातावरण आणि मराठा आरक्षणानुसार त्या ठिकाणी दानवेला बसलेला फटका. या तीन मतदारसंघाने फुलंब्री मतदारसंघ, त्यानंतर पैठण मतदारसंघ, सिल्लोड मतदारसंघ या तीन मतदारसंघाने, त्याचबरोबर बदनापूर मतदारसंघाने थोडंफार त्या ठिकाणी हातभार लावलाय दानवेला पाडण्यासाठी. आणि दानव्याचं इथंच गणित चुकलं. एकूण मतदान जर म्हटलं तर त्या ठिकाणी 6,07,897 कल्याण काळेला मतदान पडलंय, 4,97,939 रावसाहेब दानवेला मतदान पडलंय आणि 1,95,930 मतदान मंगेश साबळे. मंगेश साबळेने इथं मेन गेम वाजवला रावसाहेब दानवेचा. जर इथं मंगेश साबळे उभा नसता तर कदाचित रावसाहेब दानवेचं सीट लागण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात होते, परंतु इथं मंगेश साबळेने रावसाहेब दानवेचा गेम केलाय आणि तो गेम झालाय मराठा आरक्षणामुळे. कल्याण काळे विजयी झालेले आहेत आणि औरंगाबादचे तीनही लोकसभा मतदारसंघ आणि जालन्यामधला विधानसभा मतदारसंघ तीन, फुलंब्री, सिल्लोड, पैठण आणि जालन्यामधला एक मतदारसंघ याने रावसाहेब दानवेचा काय गेम चेंजर मतदारसंघ ठरला. तो म्हणजे त्या ठिकाणी मित्रांनो सिल्लोड झालाय, पैठण घेतलंय, भोकरदन मतदारसंघ, भोकरदनमध्ये नाही, फुलंब्री, हा फुलंब्री, त्या ठिकाणी पैठण मतदारसंघ, सिल्लोड मतदारसंघ, बदनापूरला एक 10 एक हजाराचा फरक आहे, जालन्यामध्ये सुद्धा 10 हजाराचा फरक आहे. एकंदरीत हे मतदारसंघ गेम चेंजर ठरलेले आहेत आणि रावसाहेब दानवेचा इथंच पराभव झाला. आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.